जय महाराष्ट्र मित्रांनो, मागील काही दिवसापासून विजेच्या स्मार्ट मीटर विरोधात सुरू असलेल्या जन आक्रोशाची दखल राज्य सरकारने घेतलेली आहे. घरगुती वापरासाठी स्मार्ट मीटर लागू केले जाणार नाही, यासाठी पूर्वीचीच पद्धत कायम राहील असं उपमुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी हे जाहीर केले गेलेले आहे. मुंबईत शुक्रवारी भाजपाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. त्यात फडणवीस यांनी सामान्य वीज ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही असे स्पष्ट केल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बैठकीनंतर पत्रकारांना दिली गेलेली आहे. त्यामुळे आता घरगुती आणि लहान व्यवसायासाठी स्मार्ट मीटर न लावता ते केवळ औद्योगिक आणि मोठ्या वीज ग्राहकांसाठी ते लावले जाणार आहे असे स्पष्ट केले गेलेले आहे. तर मित्रांनो, कोणत्या चार कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे ते आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम Adani power, Genus company, N C C company आणि मॉन्टेकार्लो या कंपनींना देण्यात आले होते. येत्या आठवड्यापासून हे बसवण्याची सुरुवात होणार होती. मात्र फडणवीस यांच्या घोषणेमुळे सामान्य वीज ग्राहकांकरिता स्मार्ट मीटर आणले जाणार नाही हेही स्पष्ट झालेले आहे. तर दोन कोटी सोळा लाख सर्वसामान्य ग्राहकांकडे बसवणार होते स्मार्ट वीज मीटर. पंचवीस लाख सहा हजार औद्योगिक व मोठ्या ग्राहकांकडे स्मार्ट मीटर बसवणार. तर लोकसभा निवडणुकीच्या आधीच स्मार्ट मीटर विरोधात नाराजीचे सूर उमटले होते. वीज ग्राहक आणि वीज कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत रोष होता. या मीटरमुळे विजेचे बिल अधिक येईल असा काहींचा दावा होता. औद्योगिक व मोठ्या ग्राहकांकडे स्मार्ट मीटर बसवणार. स्मार्ट मीटर हे प्रीपेड स्वरूपाचे आहे, त्यामुळे वीज चोरी, चुकीची मीटर रीडिंग करून अवाजवी बिल दिले जाणे याला आळा बसेल असे महावितरणचे म्हणणे होते. सध्याच्या पद्धतीत वीज कर्मचारी रीडिंग घ्यायचे, वीज बिलाचे वाटप करायचे, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर स्मार्ट मीटरमुळे गदा येईल असं कर्मचारी संघटनेचे म्हणणे आहे. हा जो राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे की स्मार्ट मीटर आता हे घरगुती वापरण्यासाठी लागणार नाही आहे. त्यामुळे ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.